हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर आज आपण मुरमुऱ्यांचे पारंपरिक पद्धतीने लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर या सणाला मुरमुऱ्यांचे लाडू आवश्यक बनवले जातात. तर कसे बनवायचे ते बघू. तर पाक बऱ्याच जणांकडनं हा पाक करताना चुका होतात, तर त्या चुका न होण्यासाठी आपण काय करायचं ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेवटपर्यंत स्किप न करता हा व्हिडिओ बघा. आपण आहे ना अर्धा किलो मुरमुरे घेतलेत, 200 ग्रॅम डाळ घेतलेली आहे आणि 3 पावशेर गूळ घेतलेला आहे. तर आता आपण ही अशी मोठी कढाई घ्यायची आहे. मोठी कढाईमध्ये आपण आहे ना अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहेत, कारण की आपल्याला गूळ वितळून घेणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला अर्धाच ग्लास पाणी लागणार आहे. अशा पद्धतीने गूळ व्यवस्थित किसून घेणार आहोत आणि चिक्कीचा गूळ वापरायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आता आपण आहे ना वितळून घेणार आहोत पाण्यात. व्यवस्थित असं आता वितळून झालेलं आहे. या पद्धतीने बघू शकता ह्या पद्धतीने आता आपला याचा कलर छान चेंज झालेला आहे. तर आपण पाण्यामध्ये ना ते चेक करून घेऊया. बघू शकता गोल अशी गोळी बनते. तर आपला पाक छान तयार झालेला आहे. ही एक ट्रिक वापरायची आहे, तिळीचे लाडू असो किंवा मुरमुऱ्यांचे असो किंवा मेथीचे असो, ही ट्रिक वापरायची आहे. बघू शकता आता आपण 1 मिनटं ठेवणार आहोत, गॅस बंद करून घेणार आहोत आणि असं चाळून घेणार आहोत. आता त्याच्यानंतर आपण आहे ना गॅस बंद करून झाल्यानंतर आपण आता त्याच्यात आहे ना जी 200 ग्रॅम फुटाण्याची डाळ होती ती टाकून घेतलेली आहे, ती चाळून घेणार आहोत पाकात. व्यवस्थित अशी चाळून घेतलेली. खूप सोपी प्रोसेस आहे, पण बरेच जण या लाडू बनवताना चुकतात. आणि मुरमुरे छान असे उन्हात वाळून घ्यायचे आहेत किंवा मग थोडेसे कढईत आपण गरम करून घेणार आहोत. तर मला काही आवश्यकता वाटली नाही, मी उन्हात ठेवले होते छान गाळून. व्यवस्थित साफ करून घ्यायचे मुरमुरे आणि या पद्धतीने गॅस बंद करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत पाकात मुरमुरे छान व्यवस्थित असे मिक्स करून. आणि ही प्रोसेस गॅस बंद केल्यावरच चाळायचं आहे ना, गॅस बंद करूनच आपल्याला मुरमुरे टाकायचे, नाहीतर ते असे आवळून येतात, छोटे होऊन जातात. व्यवस्थित असं छान आपण आता हे मिक्स करून घेत आहोत. बघू शकता खूप सोपे होतात. 15 मिनिटात मी हे लाडू बांधलेत. तुम्ही सुद्धा असेच करून बघा, स्किप न करता. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात हे लाडू, खाण्यासाठी पण खूप अप्रतिम होतात.
बनवायला पण तेवढेच सोपे आहेत. बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. कलर पण बघू शकतात, छान असा तांबूस कलर आलेले. बघा किती इझी प्रकारे आपण बांधू शकतो. हाताला पाणी लावून घ्यायचं किंवा गावरानी तूप लावून घ्यायचं तर हाताला चटके बसत नाही. बघू शकता किती गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. आणि चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे ना आपल्याला जास्त मेहनत करण्याची गरज पडत नाही. कमी मेहनतीत आपण हे लाडू बांधू शकतो. अशा पद्धतीने तीनच साहित्यात आपण हे लाडू छान पद्धतीने करून घेतलेले आहेत. छान गोल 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 करून घेणार आहोत या पद्धतीने. बघू शकता अर्धा किलो लाडूमध्ये कमीत कमी आपण 40-50 लाडू तयार होतात. आणि वजनी प्रमाण जर म्हटलं तर 1 किलोचे होतात, 1 किलोला वरती येतात. अर्धा किलो मुरमुरे आणि 3 पावशेर गूळ 1.25 किलोचे लाडू तयार होतात. बघू शकता एवढे लाडू तयार झालेत आपले, छान असे लाडू तयार झालेले आहेत. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्कीच करून बघा आणि मला सांगा की रेसिपी तुमची कशी झाली आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.